आज मी परत आली आहे लक्ष्मी रोडला आणि इथे तुम्ही बघितलं तर चितळ्यांच्या दुकानावरनं खाली आलं की जो चौक दिसतो, जो डावीकडे नुमवीला जातो, तो हा रस्ता आहे. आणि इथे समोर कुठेतरी हुजूरपागा शाळा पण आहे. आता या गाडीमुळे ती लपली आहे. तर या शाळेच्या दार हा आहे बघा, ही आहे ही हुजूरपागा शाळा आहे. आणि त्या शाळेच्या बरोबर समोर एक तुम्हाला मी खास दुकानात दाखवतीये जे खास बायकांसाठी आहे आणि ते आहे the people store. हे माझ्या लहानपणापासून इथे आहे आणि अगदी असं म्हणजे असंच आहे, काही बदल नाही त्यात. तर इथे बघा काय काय मिळतं. Bra, panty, slips, gowns, T shirts, track pants, night suits, maternity items, kids काय kids slips, kids bloomers, लहान मुलांच्या छोट्या छोट्या फुग्याच्या चड्ड्या, सारी पेटीकोट्स आणि काय लिहिलंय नॅपकिन्स अँड टॉवेल्स, सॉक्स आणि I think पिशव्या पण मिळतात. तर आता हे दुकान माझ्या लहानपणापासून म्हणजे किती जुनं आहे तुम्ही बघा. आणि इथे मला माझी काकू विचारत होती की मला गाऊन हवेत, कुठे मिळतील गं? तर मी तिला आमच्या इथले दुकानाची नावं सांगितली. पण तुम्ही जर लक्ष्मी रोडला आलात तर तुम्हाला इथे पण गाऊन्स मिळू शकतील. इथे तुम्हाला ब्राच्या पण असंख्य व्हरायटी मिळतात. हे पुण्यातलं खूप जुनं जुनं अगो बाई हा गाऊन फॅशनेबल गाऊन आहे. आणि इथे वेगवेगळे कपडे आहेत की दिवसभर जर तुम्हाला उन्हाळ्याचं घालायचं असेल तर तुम्ही असे स्लीवलेस यंग मुले असे पण गाऊन घरात घालू शकतात की म्हटलं तर मिडी आहेत, म्हटलं तर गाऊन आहेत. इथे अशा पण च मिळतात. आणि हे असे फॅशनेबल नाईट ड्रेसेस नवीन लग्न झाल्यावर घालायचे वगैरे वगैरे असं सगळंच मिळतं. आणि हे बघा, मी त्यांची परवानगी घेतली आहे की मला हे दाखवायचंच आहे, कारण मी आहे punerikaku, तर मला हे सगळं दाखवलंच पाहिजे ना. तर मी इथे आली आहे आणि सरप्रायझिंगली इतकं तुडुंब भरलेलं असतं, पण आज वर्किंग डे नाही आहे, नवरात्र चालू आहे आणि दुसरं म्हणजे संध्याकाळी गर्दी होईल असं मला वाटतंय. तर मी या दुकानात आली आहे आणि इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या bra मिळतात. त्यांची स्पेशल म्हणजे मी स्वतः इथल्या कॉटनच्या वेल्टेक्स आणि फाईन लुकच्या पण घेते. अरे इथे मॅडम कुठे गेल्या? हो इकडे आहात का तुम्ही? ओके. तर इथे पूर्वी खूप पिशव्या वगैरे असतात. सध्या त्यांचं मला वाटतं दिवाळीच्या किंवा सुट्टीच्या आधीचं ऑर्गनायझेशन चालू आहे. तर मी जेव्हा यायचे तेव्हा यांच्या मावशी इथे असायच्या. आज मावशीची भाची इथे आहे आणि यंग असल्यामुळे त्या लगेच म्हटलं या या करा व्हिडिओ तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही.
हो, most welcome and hello to everybody.
<laughs> तर Okay, so तुम्हाला काय सांगायचं आहे तुमच्या दुकानाबद्दल?
आता we are almost seventy years, सत्तर वर्ष झाली आमच्या दुकानाला.
बरोबर, हां बरोबर,
मी तिसरी पिढी आहे. आमच्या स्टाफमध्ये पण आता चाळीस वर्ष आमच्याकडे लोक काम करतात.
हो. त्या मॅडम कुठे गेल्या? त्यांना तर बघा मॅडम, हॅलो. या सगळे पुण्यातले बरेच लोक ओळखत असतील, यांच्याशिवाय हे दुकान अपूर्ण आहे, है ना?
पुढे हो नक्की.
<laughs> ओके, तर ते
आणि आमच्याकडे अ, भरपूर लोक फुल फॅमिली युक्त काम करतात. So all women, speciality is for children from five years, three years, panty, slips.
Right right हां, Okay, घेऊन जायचं.
मुलगी झाली की इथून मुली यायच्या आधी ऑफकोर्स मटर्निटीच्या पण भरपूर गोष्टी आहेत आमच्याकडे.
ओके.
फीडिंग, मटर्निटी, मग शाळेत जाणारे स्लिप्स, ब्लूमर, चड्ड्या.
हां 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 हां
then young टीनेजर्सला स्पोर्ट्स bra लागतात, स्टार्टर bra लागते.
हां हां
आणि आम्ही जे आई बोलते स्टार्टर bra घाला, तर मुलींना थोडंसं संकोच असतो, पण आमचे Starter bra हो.
हां हां. ओ, ही टर्म आहे का हल्ली, starter bra? Okay.
तर अ, वयात आल्यावर मुलींना काहीतरी वेगळे बाहेरचे कपडे असतात, तर आतले पण चेंज करावे लागतात. पण आया म्हणतात तर मुली कधी कधी संकोच करतात.
हम्म
म्हणून इथे आल्यावर our staff is trained from all age group, they trained what to suggest, and at least fifty sixty varieties of bras we have.
हम्म. Okay, great. Okay.
And for old age also we have customers from seventy years.
हां
So त्यांना पुढे बटनाच्या ब्राज, मग नाडीवाल्या चड्ड्या आणि आता यंग लोकांना invisible bra, you know it like काय म्हणतात त्याला, हे सीमलेस panties.
हां हां. Okay okay. हो, बरोबर.
आणि हे असं नाईट bra आहे. आता खूप लोकांना ते नाही का बटन वगैरे आवडत नाही, तर हे रात्री घालायला खूप कम्फर्टेबल असतात.
हां. हो
आणि गाऊनच्या आत काहीच न घातल्यापेक्षा हे तरी चांगले असतात.
हो, ते बऱ्याच बायका काही घालत नाहीत आता, त्यांचा त्यांचा चॉईस आहे. पण ज्यांना काहीतरी घालायचंय आणि नॉर्मल रोजच्या सकाळच्या bra घट्ट वाटतात, तर ते हे खूप it's a very good option.
ऑफकोर्स.
मी हा वापरते आणि I am very happy with it. हे काय आहे?
तर हे ना ओल्ड जनरेशनला इथे इलॅस्टिक आवडत नाही, तर हे आम्ही नाडीच्या मार्केटमध्ये आता कोणी कर- ठेवत नाही, पण आमच्याकडे खूप जुन्या कस्टमर आहेत.
बरोबर. हां हां हां.
So we are continuing a lot of things for them.
हम्म. आणि तुमच्याकडे अशा त्या उभ्या पायाच्या पण आहेत ना?
हो, पाय घासणारे नाही तसे पण आहेत.
हां दा हां हां.
आणि आता हे बघा, इनामोची असे आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत.
हो, तुमच्याकडे अशी पण आहे का? ही मला पण खरं घ्यायला आवडेल.
हो, सो स्ट्रॅपलेस ब्राज आहेत.
<laughs> ओके.
मग
पण त्या बसतात फर्म अशा, म्हणजे हे होत नाही का, त्या साईडला असतात त्याचे बेल्ट?
हो, नाही, सिलिकॉन असतं आत, म्हणजे ते राहतं ट्रान्सपेरंट बेल्ट लावू शकतो.
हां. ओ, सिलिकॉन असतं का? हम्म.
आणि मागे इथे इनफ सपोर्ट असतं की डज not fall. आणि साईडला कपड्याचं वायरिंग असतं.
ओके.
So they are very good quality one.
O, great. हम्म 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 हम्म.
आणि ज्यांना पॅडेड नाईट bra नको आहे, ते घरी असंच आपण वर्क फ्रॉम होम करतो, तर आत हे खूप चांगल्या असतात.
हां हां हां. ओ, ग्रेट.
त्यातलं सिलिकॉनचे दाखवा ना.
यांना काय म्हणायचं? या घरातनं घालायच्या ब्राज का?
Night bras, sleeping bras तशीच आहे.
night bras. आणि मी घेतली ती काय आहे? हम्म.
People wear it for sport or just at home when you don't want to wear you know tight stuff.
हां हां हां. Okay, म्हणजे अगदी उकडायला नको असेल तर अशी पण तुम्ही घालून हे करू शकता.
हो,
यात म्हणजे ती चांगली फर्म राहते खरं, पण ठीक आहे.
मग अशा आता एकदम यंगस्टर्ससाठी हे पाहिजे तर हे सिलिकॉनच्या चिटकून बसतात.
हां. अगो बाई, अगो बाई, हे सगळं असं असतं का यंग लोकांसाठी?
हो, तर different outfits different outfits need different bras.
ओके, याचे वेगळे वेगळे फोटो काढले पाहिजेत. हो, right Right. Wow.
So हे सिलिकॉनच्या
सो हे फक्त एवढंच घालायचं का? त्याला बेल्ट नसतो?
नाही, बेल्ट नसतो याला. हे फक्त असंच चिटकून राहतं आणि ते चांगल्या पाणीने धुवून परत लावायचं.
ओ, बरं आहे ना, माझ्याही ज्ञानात भर झाली. आणि <laughs> स्टार्ट काय तुम्ही म्हणता?
हे लहान मुलींना स्टार्टर bra, स्टार्टर bra.
स्टार्टर bra. हां हां.
आणि हे ऑफ शोल्डर, म्हणजे आता वरती नेट असेल आणि स्ट्रॅप नाही दिसायला म्हणून ते ट्यूब bra सारखी.
हां हां वाव.
मग आपल्याकडे लॉन्ड्री बॅग्स असतात. So now everybody washes clothes in washing machine.
हां, तर मग laundry बॅगचा काय उपयोग असतो?
When you need ते आपले हे जे हुक्स असतात ना, ते वॉशिंग मशीनमध्ये साधे टाकले ना तर ते खराब होतात.
हां, म्हणून मग bra याच्यात टाकायच्या का?
मग bra, panties आणि socks, all delicate, you should put in this. हे मेश असतं, ते गेट्स वॉश्ड ऑल्सो, पण आपली व्हॅल्यू आणि life of the bra increases.
ओके. हम्म.
So we always tell wash it in this.
O, म्हणजे याच्यात काय काय घालायचं? चब.
हो, सगळेच.
ओके. हम्म.
अँड स्लिप्स तर लहान मुलींचे, you know आपल्याकडे स्लिप्स आहेत, चड्डी आहे.
अरे खूपच आहे तुमच्याकडे. हे तुम्ही खरं ना अं, जितकं तुमच्या दुकानात आहे दाखवत नाही, ऍक्च्युली लोकांना कळत नाही, म्हणून हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल.
हो, खूप वेळ. आणि मग आपण नाही का असं कधी कधी लो नेक घालतो, हा मग फुल स्लिप नको तर ही एवढीशीच घालायची.
हां, हो, ते माझ्याकडे आहे. हो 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 हो.
आणि आता आम्ही चायमच्या थ्रू आम्ही खूप सगळ्या ब्रँड्स ठेवतो, पण आता मोठे कप असतील एफ पर्यंत, forty four F, so these fit really really well.
हम्म हम्म. हां.
He tucks असतात आणि चांगले बसतात, ब्लाऊजमध्ये पण चांगलं बसतात आणि थिक, you know एकदम थिक चांगलं बसतं.
ओके.
हे एकदमच म्हाताऱ्यांना ज्यांना काहीही आवडत नाही घालायला, ॲब्सोल्युटली काही नको, तर ॲब्सोल्युटली लाईक काहीच नको.
हां हां, म्हणजे उकळ म्हणजे ब्लाऊज पण नकोय ज्यांना घालायला ते.
हां, ते हो, व्हाईट ब्लॅक स्किन.
हो, मग याच्यात काही रंग मिळतात का? ओ, असं आहे का? मग मला आवडेल एखादी ब्लॅक ब्लाऊज म्हणून घालायला.
या I mean आता ह्यातल्या टक्स असतात, तर पुढे तुम्हाला कसं दिसेल ते बघा, बट when you don't want a bra.
<laughs> हां. ओ नाही, हे actually हां हां. ओ, खूपच व्हरायटी आहे तुमच्याकडे.
हो, ओल्ड लोकांसाठी.
हम्म.
आणि मग हे अजून आहेत ज्यांना फ्रोझन शोल्डर आहे का, You know operation झालंय आणि मागे जात नाही.
हां. ओ, बर बर बर.
So these are front open bras. त्याच्यात पण आहेत तीन चार व्हरायटी.
ओ.
मेटर्निटी ब्राज आहेत. मग आता एक का आमच्या ब्रँड त्यांनी हे पण केलं होतं, म्हणजे मागे ट्रान्सपेरंट बेल्ट, ट्रान्सपेरंट दिसायला नको तर racer back, regular bra racer belt टाकतो मागे.
मा ओके.
Means like this, like your normal bra, you just put this in, this become ते दिसत नाही साईडने.
हां, म्हणजे ते दिसत नाही का? ओ my God, तुमच्याकडे खूप प्रॉडक्ट्स आहेत हो.
मग एक्सटेन्शन आहे.
ऍक्च्युली ना प्रॉडक्ट्स तुमच्याकडे खूप आहेत, पण त्याची लोकांना माहिती नाही आहे, माहिती आहे का? म्हणून I think एकदा मी परत येईन आणि डिटेलमध्ये तुम्ही कागदावर लिहून काढा काय काय दाखवायचं आहे तुमचे प्रॉडक्ट्स, है ना?
या या प्लीज या. शुअर शुअर.
हा खूप घाईतला व्हिडिओ आहे.
आणि ही हो, आणि हे पिरियड panties आहेत, म्हणजे अँटी लीक.
हां. ओके.
झोपताना जे मागे फर्स्ट डेला आपल्या बेडशीट खराब होतात का आपण कुठे गेलो तर हे थ्री एक्सेल पर्यंत असतात.
हम्म, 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 हम्म.
फ्रॉम स्मॉल.
ओ, म्हणजे याच्यात पॅड्स घालता येतात.
ह्याच्यात पॅड, नॉर्मल पॅड घालायची, फक्त लीक नाही होत मागे.
हां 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 हां, यांनी लीक नाही होणार. ओके, खरंच बाबा, आमच्या वेळेला असं नव्हतं काही.
आणि आमच्याकडे from eight years old to four X L पर्यंत huge sizes we have night suits.
Wow.
This is our speciality.
Okay, केवढ्यापर्यंत असतात हे नाईट सूट्स?
तर डॉक्टरमध्ये हे एकोणीसशे साठ म्हणजे एक हजार पासून दोन हजार पर्यंत, but very good quality.
Okay. Actually तुमची ते तिकडे शोकेस आहे ना, तिकडे सगळे एक एक सिंगल आयटम लावून ठेवा ना तुमच्या सगळ्या प्रॉडक्ट्सचा.
लावून ठेव, खूप वस्तू आहेत.
हां.
आणि हे कुर्ती पॅन्ट म्हणतात, म्हणजे ते पेन्सिल पॅन्ट जे आपण म्हणतो.
ओ, this is amazing.
And
अशा खूप गरज असते आणि इनफॅक्ट या पंजाबीच्या टॉपवर पण घालू शकतात, है ना?
हो, that is what the कुठला आहे कुर्ती.
आणि लूज लूज पाहिजेत या.
हे सेवन एक्सेल पर्यंत आहे आपल्याकडे, म्हणजे they are very big.
हां. एक्सलंट. केवढ्याला आहे?
हे one thousand forty five.
Okay. आणि हे टेक्स्चर काय आहे?
भरपूर कलर्स आहेत. होजेरी.
पण मग होजियरी असेल तर घरात घालायला ठीक आहेत का?
नाही नाही, बाहेर घालतात ना बायका. मी फक्त एक कलर सांगते घ्यायला, मग ते सहा कलरची ऑर्डर मला ऑटोमॅटिकली येते because they are very comfortable and straight fit.
हां. हो का? oh okay.
जसं आपली पेन्सिल पॅन्ट कॉटनची असते ना, तशी साईडला एक कट आणि खिशे आहेत.
पण या घरातल्या नाही आहेत, बाहेर जायला पण घालू शकता.
बाहेरच्याच आहेत. They are thousand rupees.
okay.
You can wear them very well outside.
पण मग ते धुतल्यावरती जरा अशा चोळामुळा वगैरे होतात?
नाही, fine, like pants you can wear, kurti pant only.
काही नाही? Okay okay.
We sold many. I have sold thousand of these pieces.
हम्म, हम्म. ओ नाही, तुम्ही आहात म्हणजे. सो मलाच काय हल्ली वाटतं माहिती का, हां, हे नाईट ड्रेस म्हणून हल्ली मुल बायका पण, मोठ्या मोठ्या बायका पण असेच घालतात नाही का, अशी पॅन्ट आणि असा टी शर्ट छान दिसेल.
आता हे मोठे साईजचे टी शर्ट. हो हो आणि हे लॉंग म्हणजे आता फक्त एवढंच घालून फिरायचं असेल तर घरात घालतात ओव्हर साईज गाऊन सारखे.
हो, मॉडर्न तरुण मुली असं घालू शकतात.
And out like people who are travelling overseas, आमच्यासाठी आम्ही खूप लोकांना जे केसरी टूरनी फिरायला जातात त्यांच्यासाठी भरपूर आउटसाईड वेअर आहे आमच्याकडे.
हां,
आता हे टी शर्ट मी घातले ते इकडचंच आहे.
खूप छान आहे, खूप छान आहे.
हो, so we have many many things.
हो.
Inamor, Jockey, Van Heusen सगळ्यांच्या पॅन्ट्स आहेत. आता हे इनामोरची होजेरी पॅन्ट आहे. Just feel the material.
हां हां हां.
So these are
तुम्हाला बेसिकली बायकांची नीड चांगली समजते म्हणून तुम्हाला.
हो, आम्ही खूप वेळ टाकतो आणि परचेस करतो. We spend a lot of time in purchasing.
हो हो हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
Then these are called culotte.
Actually मी तुमचा Number घेते कारण मला अजून तुमच्याकडनं खूप हवं आहे.
हे क्युलेट्स आहेत.
हां.
हे पण एअरपोर्ट लुक सारखंच आहे, म्हणजे ॲथलिजर म्हणतो.
ओ, प्रवासाला जायला हे घालायचं. ओ माझ्या
म्हणजे एकच पॅन्ट आणि पाच टॉप जातील याच्यावर.
नाही, म्हणजे इव्हन असं प्रवास लांबचा असेल तर तुम्ही असं घालून बसलं तर कम्फर्टेबल होतं, राईट? कारण मी हल्ली ना पंजाबी घालून ट्रॅव्हल करते कारण मला घट्ट नको वाटतं.
कम्फर्ट नाहीच आवडत, काहीच नाही आता.
हो, चोवीस तासाच्या प्रवासाला नको वाटतं, तर हे दिस is good.
आणि याला खाली असं मोठासा कट आहे. You don't feel claustrophobic at all.
हो,
आणि मोठ्या साईजमध्ये आम्ही खूप वस्तू ठेवतो.
मला तुमचे इंस्टाग्राम रील करायला आवडतील तरुण मुलींसाठी.
Sure sure
हां, तर आपण आता परत एकदा भेटूया.
yes yes
पण यातलं पण मी जमेल तेवढे रील्स करणार आहे आपल्या या कंटेंटमधनं जे सापडलंय ना त्याच्यातनं, आणि तुमच्या दुकानाची जाहिरात पण करते.
sure sure most welcome. And if I am prepared, I remove a lot of other things. आता हे बघा, हे सगळे टाईप्सचे क्रॉप टॉप्स आणि हे काय म्हणतात त्याला, स्पोर्ट्स bra, flutter bra, colours.
हां हां हां.
आता हे शॉर्ट काढून दाखव मला एक शॉर्ट. ही इनामोरची ही शॉर्ट आहेत, म्हणजे टेन एक्सेल पर्यंत.
थ्री फोर्थ का?
आता ही इनामोरची ऍक्टिव्ह लेगिंग्ज आहे, स्पोर्ट्स आहे.
ओके. म्हणजे काय? हो, ॲक्टिव्ह म्हणजे ॲक्टिव्ह लेगिंग म्हणजे
Active means when you are running, exercising, त्यासाठी.
हां हां हां, okay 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 okay.
तर आता हे मी ऑलमोस्ट टू थाउजंड सेव्हन्टीनमध्ये स्वतःसाठी घेतली होती. सहा वर्षापासून मी तीच वापरते.
काय सांगता, केवढ्याला आहे?
One thousand nine hundred and ninety nine, but I have worn it for at least five to six years myself
हां. आणि वॉशिंग मशीनमध्ये घालू शकता?
regularly.
By the way, तुमचा टॉप पण खूप छान आहे.
हो,
असे मग तुम्ही लावत का नाही, हा तुमचा इश्यू आहे. हो,
<laughs> जागा कमी पडते.
एक एक लावा ना सॅम्पल्स.
हो, ते इव्हन People come asking, we put, but now this is
नाही नाही, पण see, you are not understanding. लोकांनी विचारलं तर तुम्ही देता, पण लोकांना तुमच्याकडे काय माहीत नसेल.
माहीतच नाही.
बघितल्यावर आता माझा व्हिडिओ बघून काही लोक येतील तुमच्याकडे, तर बघायला पण पाहिजे.
I agree.
हे हे कोण, हे काय आहे
तर हे शॉर्ट्स आम्ही बनवून घेतले मोठ्या बायकांसाठी.
खास? Wow.
So comfort at home. So now I am thirty four size, so the the most big size person also can wear.
हां, कितीही मोठ्या बायका घालू शकतात. हो, हल्लीच्या मॉडर्न म्हाताऱ्या बायका पण अशा शॉर्ट्स घालून घरात बसतात.
Why not?
<laughs> त्यामुळे
आता I think Indian women and absolutely the landscape is changing, everybody.
changing खूप. आणि गंमत म्हणजे मुलं पण काही म्हणत नाही ना आयांना, मुलांना चालतं आईने असं काही केलेलं.
तर हे आमचे
आज ना मी लीना गुप्ताचं बघितलं की तिने छोटे कपडे घातले म्हणून तिला ट्रोल केलं.
हां
तिचा प्रॉब्लेम आहे, ती काही घालू शकते. आ हा ओ हा नाईट ड्रेस म्हणजे हा गाऊन आहे ना, खूप छान आहे.
गाऊन. तर आमच्याकडे हे ना अशी खूप व्हेरायटी आहे इन गाऊन.
हम्म. केवढ्याला आहे?
हे one thousand four hundred and ninety five and four X L size, म्हणजे हे ऑलमोस्ट फिफ्टी चेस्ट साईजच्या वरतीपर्यंत.
decent आहे एकदम. आणि आणि मला काय वाटतं माहिती का, असा गाऊन आणि यातली एखादी comfortable bra, that is a good हे नाही का?
हा, येस, ॲब्सोल्युटली.
कधी कधी मला वाटतं बायका घालत नाहीत तर ते जरा.
आणि आमच्याकडे across Maharashtra lots of people come आणि कोविडमध्ये येऊ शकले नाही म्हणून आम्ही होम डिलिव्हरी देतो.
हम्म. हम्म.
Means all India as well as outside. I send to Canada, New York.
पण तुम्ही आत्ता पुण्यात पण पुण्यात पण तुम्ही कुठेही होम डिलिव्हरी देता?
कुरिअर करतो आम्ही.
हां, हो, फक्त फॉर्टी रुपीज.
फॉर्टी रुपीज बेसिक वन किलोचा कुरिअर असतो, म्हणजे तुम्ही फक्त फॉर्टी रुपीज पर.
ओके, मग तुम्हाला तुमचा साईज माहिती असेल तर जरूर इकडे एकदा तरी या किंवा ऑर्डर करा. आणि दुसरं म्हणजे ते जर तुम्हाला प- पटलं नाही किंवा फिटिंग नीट नाही झालं तर पूर्ण पैसे परत देतात, फक्त प्रॉडक्ट नीट ठेवा.
हो, टॅग्स लागतात, बॉक्सेस लागतात.
हं.
आता this is a maternity top which you buy before you deliver also, so throughout the pregnancy and after.
हां, right right. मला याचा Photo काढायचा, जरा सरळ धरा ना असा. हां, तुम्ही तुम्ही नको हे. हा असं. ओके, किती छान दिसतोय हा गाऊन. म्हणजे ओली बाळंतीण वगैरे काही कोणी म्हणणार नाही असं जर आईने घातलं तर, नाही?
Yes, तर हे साईडला झिप असतात and this is for mother to be.
हां हां,
This is one thousand seven hundred and fifteen. पण तुम्ही घरी बाहेर कुठे घरात लोक येतात, आपलं फंक्शन असतो तेव्हा हे कम्फर्टेबल होतो.
okay. हम्म.
आणि आजकाल मुलांना घेऊन बायका ट्रॅव्हल करतायत मटर्निटी लीव्हमध्ये, that time you need these kind of outfit.
हो, Right right right.
Then असं इनामरचं हे बॉम्बर जॅकेट आहे.
खूप खूप. हम्म.
This is two thousand
तुम्ही कशाचीही जाहिरात करत नाही, कसं कळणार लोकांना तुमच्याकडे काय आहे?
अँड हे ॲटलिस्ट तीन जनरेशन घरी घालू शकते. हा मटेरियल इतका दणकट आहे.
हे टेक्स्चर काय आहे? म्हणजे हे बाहेर घालायचं आहे का घरातलं आहे?
बाहेर बाहेर बाहेर.
ओके.
सो याला बॉम्बर जॅकेट म्हणतात.
हां,
त्याचं रॅपर दाखवते because it's a very nice piece and people wear, people have bought.
म्हणजे तुम्ही प्रॉडक्ट सिलेक्ट करता तेव्हा विचार करून करता का?
खूप आम्ही खूप विचार करतो आणि आमची एक्सपर्टीज आहे.
खूप विचार करून.
मुली सोळा सोळा वर्ष आमच्याकडे काम करतात ना, fifteen years, sixteen years staff, so we know exactly what the customer need and
हां हां हां, correct correct. नाही, I understand. तुमची मावशी, मी सांगते ना, माझ्या मी दहा वर्षाची असल्यापासून तिला बघते, बारा वर्षाची असल्यापासून, म्हणजे ते सगळे लोक मी बघतीये.
yes, ते पन्नास वर्ष मावशी इथे होती. She taught me since I was a little girl of Customers need.
हा हा Right right.
So this is also just one piece to wear at home.
हो, हे चांगलं आहे. आणि ना ह्याच्यात काही मग दिसत नाही, म्हणजे पाय वगैरे काही घरात कोणी अचानक आलं तर नाही.
बाहेरच्या इकडेच नाही. येस,
आणि घरात घालायला अशा छान स्पोर्ट्स bra, स्पोर्ट्स bra नाही, अशा हलक्या bra घातल्या तर ते हे पण.
आता हे these are also cycling shorts, but this outside, you can wear it to swim, to cycle.
हो, हे सायकलिंग आहे. Okay okay. बापरे, सोळा मिनिटाचा झाला व्हिडिओ. आता मी काय करते, मी पुन्हा परत एकदा नीट तुमचा फोन नंबर द्या, परत घेईन. आणि मी तुमचा इथे नंबर द्यायचा आहे का?
हो, माझे नंबर आहेत, मी देते.
मी सांगते व्हॉट्सअप ओनली.
या व्हॉट्सॲपवर.